आज निवडणुकीच्या माध्यमातन आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवा भाऊ व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे पिंपरीचोड शहर जिल्ह्याचे अध्यक्ष शत्रुघ्न बापू आमचे सहकारी आदरणीय आमदार शंकर शेठ आमदार अमितजी गोरखे आमच्या आ, उमाताई व्यासपीठावर उपस्थित असलेले अनुज मोरे राजेशजी पिल्ले आमचे खाडेसर उपस्थित सगळे उमेदवार राहुल कलाटे सगळे उमेदवार उपस्थित सर्व माझ्या स्वाभिमानी पिंपरी चिंचवडकरांना आज आपण सगळेजण या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या देवाभाऊंना ऐकणार आहोत मी इतर आपल्या सगळ्यांच्या संपर्कात असतो किंवा मी येत जात असतो इथं या ठिकाणी आपले या पिंपरी चिंचवड शहरामध्ये दोन हजार सतरामध्ये आपण जो ऐतिहासिक निर्णय घेतला आणि भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण बहुमतानं या ठिकाणी महानगरपालिका ताब्यात दिली आणि त्याच्यानंतर जे काही विकास कामं या पिंपरी चिंचवड शहरामध्ये झाली ती सर्व काही करण्यासाठी पूर्ण ताकद किंवा पूर्ण शक्ती हे आम्हाला आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांची आहे अनेक प्रकल्प आपल्याला करायचे अनेक प्रकल्प संदर्भामध्ये आमची आपल्याशी प्रत्येक वेळेस आमचा आता जाहीरनामा त्याच्यामध्ये आहे पण भाऊंडला विशेष करून मी काही याच्या संदर्भामध्ये काही मागणी या निमित्तानं करतो भाऊ भाऊ काही या, या परिसरामध्ये प्राधिकरण एरिया आहे प्राधिकरणाला लागून काही आमचा चाळीचा एरिया जुना गावाचा एरिया असा हा परिसर किंवा पूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक रेड झोन जो हा महत्वाचा प्रश्न आहे भाऊ त्या रेड झोनच्या प्रश्नासंदर्भामध्ये आपल्या सगळ्यांना प्रामुख्याने लक्ष द्यावं लागेल भाऊ हे फार गरजेचं आहे भाऊ याच्यावर अनेक वेळा राजकारण झालं पण त्याच्यात कुणी लक्ष झालं नाही आणि आपल्याला मला माहिती आहे आपण एकदा त्याच्या संदर्भामध्ये पर्रिकर साहेब असताना पूर्ण निर्णय आपण पोहोचलो होतो पण आपलं दुर्दैव ते आपल्यात नाही राहिले पण भाऊ आपण त्या निमित्तानं त्या ठिकाणी प्रयत्न केले होते आणि मला विश्वास आहे भाऊ या पिंपरी चिंचवडकरांना विश्वास आहे की जे पण आजपर्यंत प्रलंबित प्रश्न आहे ते सोडवण्याची ताकद ते फक्त फक्त आपल्यामध्ये आहे भाऊ बाकी कुणामध्ये नाही भाऊ या परिसरामध्ये आपण जवळजवळ प्राधिकरणाच्या सेक्टर नंबर एक पासून सेक्टर नंबर बेचाळीस पर्यंत सेक्टर नंबर एक पासून सेक्टर नंबर बेचाळीस पर्यंत भाऊ आपण फ्री होल्ड करण्याचा निर्णय घेतला भाऊ आणि सगळ्या प्रॉपर्टी आपण फ्री होल्ड केल्या भाऊ म्हणजे या परिसरामध्ये जेवढ्या पण प्राधिकरणाने विकसित केलेल्या प्रॉपर्टी असतील आमच्या भूमिपुत्रांना साडेबारा टक्के मिळण्याचा परतावा जो मिळाला होता शहाऐंशी नंतरचा त्याच्यावर झालेल्या बिल्डिंग असतील किंवा अलॉटमेंटमध्ये गेलेले प्लॉट असतील बहुतेक सगळे फ्री होल्ड करण्याचा निर्णय आपण सभागृहामध्ये घेतला आणि त्या संदर्भात सुद्धा आपण पॉझिटिव्ह भूमिका घेतली तर या शहरातल्या अठ्ठ्याण्णव हजार ज्या काही मालमत्ता आहेत त्या फ्री होल्ड झालेल्या आहेत त्यातला अर्धा विषय भाऊ आपल्याकडे राहिलेला आहे तो अर्धा पूर्ण करण्याची विनंती या निमित्तानं करतो भाऊ सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे जे गाव आहे आकुर्डी निगडी इकडे चिंचवड रावेत हा जो परिसर आहे भाऊ ऐतिहासिक निर्णय तुम्ही घेतला एक ऐतिहासिक निर्णय एकोणीसशे ला या आमच्या स्थानिक भूमिपुत्रांच्या जा जागा प्राधिकरणामध्ये गेल्या होत्या भाऊ ऐतिहासिक निर्णय तुम्ही घेतलाय भाऊ एकोणीशे ला ज्या एक जागा जा गेल्या भाऊ त्याच्यानंतर अनेक राज्यकर्ते आले अनेक या ठिकाणी येऊन त्यांनी फार आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना वचन दिली विश्वास दिला शब्द दिला ग्वाही दिली प्रत्येक ठिकाणी इथे येऊन त्यांनी बोलले की आम्ही साडेबारा टक्के परतावा देऊ या स्थानिक भूमिपुत्रांनी इथल्या स्थानिक भूमिपुत्रांनी अनेक आंदोलनं केली भाऊ पण तो ऐतिहासिक निर्णय आपण घेतला बावन्न वर्षानंतर बावन्न वर्षानंतर भाऊ या लोकांना साडेबारा टक्के परतावा द्यायची पूर्ण आपण त्या ठिकाणी हे दिला आणि आपण त्यांना मिळून दिला भाऊ अशा प्रकारची आपण या परिसरातल्या नागरिकांना मदत केली आहे भाऊ दुसरा एक महत्वाचा विषय इथं आहे पलीकडं सगळा प्राधिकरणाचा सेक्टर आहे भाऊ काही लोक एसआरए च्या स्कीम करतात भाऊ काही लोक एसआरए च्या स्कीम करतात आणि ते एसआरए जस काय म्हणजे त्या एसआरए मध्ये राहणाऱ्या लोकांना असं धमकी देतात जसं काय ते ग्रह प्रकल्प यांनी म्हणजे यांच्या घरच्या जागेवर बांधलेत आणि त्या लोकांना सांगतात तुम्हाला घर देणार नाही अमुक देणार नाही तमुक देणार नाही आम्हाला मतदान नाही केलं तर आणि इथला एक हाय या आजूबाजू याच परिसरातला एक हाय नेता त्याला लय थोडस हे आहे की मी आर एचा बाप आहे मी आर एचा बाप आहे माझ्या मी त्या एसआरए मध्ये जी घरं देईल तीच लोकांना भेटतील आणि एक चुकीचं काम पण त्यांनी केलंय ते पण आज जाहीरपणे सांगतो भाऊ प्राधिकरण सारखा एवढा सेक्टरचा एरिया आहे त्याच्या बाजूला त्यांनी एसआरए स्कीम चालू केली जिथं लोक इतक्या म्हणजे त्या लोकांचं पूर्ण जे पण काही सिक्युरिटी आहे ती न सांभाळता तिथं न विश्वासात घेता साहेब त्यांनी तिथं चालू केलं साहेब हा एसआरएचा स्वतःला बाप समजतो ना ह्याला एकदा आपल्याला जागे व्हायला लागेल भाऊ हा हा पूर्ण पिंपरी चिंचवड शहराला या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे पण आता आमच्या विरोधात बोलतायत त्या सगळ्यांना यांना याचा माज आहे या एसआरए मध्ये काम करताना त्याचा माज लो। या लोकांनी काय केलंय जिथं एस स्कीम केल्या तिथल्या लोकांचे खातेदार त्यांच्याकडे खात्याची यादी आहे त्या लोकांना सांगतात बद्दल आम्हाला करा त्यात परत यांची काय चार पाचशे लोक मध्ये घातलेत त्या लोकांना आवर्जून यांच्या याच्यातली लोक त्याच्यामध्ये आहेत आणि ते एसआरए मध्ये सुद्धा भाऊ आपल्याला थोडंसं लक्ष द्यावं लागेल अशी एक विनंती या निमित्ताने राहीन भाऊ भाऊ भरपूर काही सांगण्यासारखे भाऊ पिंपरी चिंचवड शहरामध्ये पंधरा ऑगस्ट दोन हजार अठराला ला या पिंपरी चिंचवड शहराचं आयुक्तालय मंजूर करण्याची इतिहास हा तुम्ही गेला भाऊ या शहरामध्ये त्याचा आयुक्तालय निर्माण करायचा इतिहास तुम्ही गेला भाऊ एकोणीशे ब्याऐंशी पासून पिप्रिंच पण सगळ्या वकिलांना विचारावं सगळे जे वकील म्हणून काम करतात या शहरामध्ये त्या शहरातल्या प्रत्येक वकिलाला माहिती आहे या शहरामध्ये जे कोर्ट होतं ते भाड्याच्या जागेत होत भाऊ त्यांना स्वतःची वास्तू आणि इतकी सुंदर वास्तू तयार करण्याचं धाडस भाऊ तुम्ही केलं अशा अनेक कामं सांगता येतील भाऊ या परिसरामध्ये जी लोक आज आमच्या आपल्या विचारधारेच्या विरुद्ध उभे राहतात भाऊ त्यांच्या पण मतदारांचं त्यांचं स्वतःचं शास्तीकर भाऊ तुम्ही माफ केलाय त्या लोकांचा कर तुम्ही माफ केला भाऊ समाविष्ट गाव जी समाविष्ट गाव एकोणीशे सत्त्याण्णव पासून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आली या पिंपरी चिंचवड शहराकडे अपेक्षा आले की आमचा पण विकास या शहरांसारखा होईल पण भाऊ तीस वर्ष झालं या लोकांना कुठलाही विकास झाला नाही या तीस वर्षामध्ये फक्त इथे येणाऱ्या राज्यकर्त्यांनी चुकीचा शब्द आणि फक्त आत्मघात केला त्यांचा आणि या ठिकाणी चुकीचं काम केलं अशा अनेक कामं सांगता येतील भाऊ आता फक्त भाऊ मी फक्त कामाची आपल्याकडनं मागणी मागत असताना अजून एक मागतो भाऊ रेड झोन मध्ये आणि ब्ल्यू लाईन मध्ये भाऊ काही रेड झोनचा भाग हा आमच्या आरक्षणामध्ये आहे भाऊ तिथली भूमिपुत्र आम्हाला जागा द्यायला तयार आहेत पण तो आपण मध्यंतरी मी सभागृहामध्ये आम्ही सगळ्यांनी ती मागणी केली होती आपण ती मान्य पण केलेली आहे त्यांचा जर आपण रेडी रेकनर किंवा त्यांचा जो पण काय परतावा आहे तो जर योग्य मोबदला दिला तर तो पण भाऊ त्या निमित्तानं आपल्याला लोकांपर्यंत जाता येईल भूसंपादन त्यांच्याकडनं करता येईल भाऊ अनेक लोकसंख्या म्हणजे या शहराची लोकसंख्या आपण सांगितल्यानुसार मी परवा माझ्या स्वतःच्या एका प्रेसमध्ये मी बोललो होतो भाऊ हे शहर इतकं वेगानं आणि विकसित होतंय भाऊ या शहराची दोन हजार एकतीसची लोकसंख्या डोळ्यासमोर ठेवली तर पन्नास लाख लोकसंख्या होईल आणि दोन हजार एक्केचाळीसची ठेवली तर भाऊ एक कोटी लोकसंख्या होईल तर भाऊ या सगळ्यांसाठी जी वाढणारी लोकसंख्या आहे तुमचे जे व्हिजन आहे त्या विजनच्या अनुषंगानं या शहरामध्ये आम्हाला अशा प्रकारचं नियोजन करायचंय की हे शहर पुढे वाढत असताना पुढे येणाऱ्या ज्या मूलभूत गरजा आहेत पुढे येणाऱ्या ज्या ट्रॅफिकच्या समस्या आहेत त्या समस्या संदर्भामध्ये आम्हाला त्यातनं मार्ग काढायचा आहे भाऊ मी या ठिकाणी व्यासपीठावर पुन्हा आरोप करायला उभा नाही राहिलेलो भाऊ मला जे काय आरोप करायचे माझ्या आरोपाचं जे खंडन करायचं होतं ज्यांनी आमच्यावर चुकीच्या पद्धतीने आरोप केले चुकीच्या बेस नसलेले आरोप केले त्यांना मी योग्य प्रकारे मागच्या दोन दिवसामध्ये मी त्यांना उत्तर दिलेलं आहे भाऊ पण माझी एक विनंती राहील भाऊ आपल्या आपल्याला या माध्यमातून आदर फक्त भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांनी करायचा का युतीमध्ये भाऊ आदर फक्त सन्मान फक्त युतीमधल्या नेत्यांचा फक्त भारतीय जनता पार्टीनेच करायचा का त्यांच्यासाठी भाऊ समर्पित तुम्ही सांगितलं आम्हाला शिरूर लोकसभा मतदारसंघ त्यांना दिला महेश तू आता था थांबायचं आणि त्याच्या उमेदवाराचं काम करायचं भाऊ शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सहा मतदारसंघ येतात विधानसभेचे ते पाच मतदारसंघामध्ये त्यांचे आमदार होते फक्त भोसरी मतदारसंघामध्ये भाजपचा आमदार होता भाऊ तिथं फक्त या त्यांच्या विचारधारेच्या पक्षाला पाच मतदारसंघामध्ये आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या बरोबर मतदान जास्त आहे भाऊ ही विचारधारा आपण सगळ्यांनी आम्ही विश्वासार्थ जपणारी लोक होतो तुमच्या मार्गदर्शनावर काम करणारी लोक होतो पण ही लोक विनाकारण इथं येऊन खोटे नेरेटिव्ह करतात भाऊ चुकीचे चुकीच्या आप पसरतो पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर बिलकुल बोललं नाही पाहिजे माझी त्यांची उंची बरोबरीची होऊ शकत नाही भाऊ त्या राज्याच्या राजकारणामध्ये फार मोठ्या उंच पदावर एक महायुतीचा घटक म्हणून काम करतात भाऊ मला त्यांच्याबरोबर बोलण्याची म्हणजे मी स्वतःला माझी कुवत समजत नाही पण माझ्यावर सारखं चित्तोडे उडून उडून भाऊ त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या नावा म्हणजे भारतीय जनता पार्टीला एकदम म्हणजे चुकीच्या पद्धतीने प्रेझेंट करण्याचं काम केलं आणि भाऊ एक साईडला म्हणतात माझ्या राज्यामध्ये नेत्यांशी जमतय केंद्रामध्ये नेत्यांशी जमतय आणि स्वतःचे आरोप लपून ठेवतात भाऊ तर आज मला या निमित्ताला सांगायचंय भाऊ स्पष्ट कळे पाहिजे पिंपरी चिंचवडकरांना माझ्या स्वाभिमानी पिंपरी चिंचवडकरांना टाळालं पाहिजे की या शहरामध्ये भूमिपुत्रांपासून तर या ठिकाणी आलेला प्रत्येक नागरिक सुरक्षित आहे आणि त्याला प्रत्येक सुविधा पोहोचवण पुरवण्याचं काम माझ्याच बरोबर माझ्यावर असल्या सगळ्या सहकार्यांचं भाऊ तुमच्यामुळे आमची जी जबाबदारी आहे या निमित्ताने एवढंच सांगतो जास्त नाही बोलत पण येणाऱ्या सोळा तारखेला भाऊ तुम्हाला आमच्या सगळ्यांच्या माध्यमातला विश्वास देतो या शहराचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचा असेल जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम यानंतर चिंचवड विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय शंकर भाऊ जगताप आपल्या सर्वांनाच